साडेतीन शक्तिपीठांपैकी मुख्य शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र माहूरगड दोन वर्षापासून कोरोनाच्या नियमामुळे भाविकांना चैत्र नवरात्र उत्सव साजरा करता आला नाही. परंतु यावर्षी महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार सर्वत्र सण उत्सव साजरे करण्यास मुभा देण्यात आली आहे. त्यानिमित्त मोठ्या थाटामाटात माहूरगड येथे चैत्र नवरात्र उत्सवास आजपासून म्हणजेच दोन एप्रिल रोजी प्रारंभ झाला आहे. श्री रेणुकादेवी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या हस्ते पारंपरिक ध्वज उभारण्यात आला व नंतर गुढी उभारून पूजा करण्यात आली. श्री रेणुका मातेचा अभिषेक करून घटस्थापना व अलंकार पूजा करण्यात आली. श्री रेणुका मातेला पायस नैवेद्य दाखविण्यात आला व परिसरातील देवतांची पूजा करून छबिना काढण्यात आला. दुसऱ्या आरतीच्या वेळेस श्री रेणुका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. गुढी उभारणे, ध्वज व आई रेणुका मातेचा अभिषेक करून महाआरतीसह सर्व धार्मिक कार्यक्रम रेणुका देवीचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून बंजारा भाविक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. दर्शनानंतर बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथे दर्शनासाठी जात असतात. सध्या सूर्य आग ओकत आहे, तसेच संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेची लाट उसळली असून येथे येणाऱ्या भाविकांना पिण्याचे पाणी, उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी मंदिर परिसरात कापडी मंडप, दगडी फरशी गरम होऊ नये यासाठी पांढरा रंग, तसेच वाहनांची गर्दी होऊन रस्ता जाम होणार नाही यासाठी पोलीस प्रशासनास आवश्यक त्या उपाययोजना करण्याबाबत सूचना दिल्या असून मंदिर प्रशासनातर्फे भाविकांना आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे तहसीलदार तथा संस्थानचे कोषाध्यक्ष किशोर यादव यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला सांगितले. तसेच रेणुका देवीचे विश्वस्त व मुख्य पुजारी यावेळी उपस्थित होते. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.